नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण bhogichibhaji बनवूया, ती पण वेगळ्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. पॅन गरम झालाय, दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की त्यामध्ये दोन उभे कांदे कट केले ते टाकूया आणि परतूया. इथे मी गॅस फुलच ठेवलेला आहे. कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, त्यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा, दोन लाल मिरच्या, हे तिखट नाही मिरची, किसून घेतलेलं खोबरं टाकूया आणि परतूया. दोन मिनिटं परतून घ्यायचं. तुम्ही सुद्धा भाजीसाठी असा मसाला नक्की बनवा, भाजी खूप छान बनते. आता हे परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवूया. त्याच पॅनमध्ये तीन चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये भाज्या टाकूया. इथे मी थोडा पावटा घेतलाय, एक गाजर कट करून घेतलेला आहे, थोडासा फ्लावर, थोड्या घेवड्याच्या शेंगा, ओला मटार घेतलाय, थोडीशी फरसबी बारीक कट करून घेतलेली आहे आणि एक वांग कट करून धुवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या टाकू शकता. आता आपण ह्या भाज्या तेलामध्ये परतूया. दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायच्या. ह्या भाज्या तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला चव मस्त लागते. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद टाकूया आणि मिक्स करूया. इथे भाज्याला हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. इथे मी भाजी शिजणे इतपतच पाणी टाकलेलं आहे. आता आपण भाजी मिक्स करूया आणि यावरती झाकण लावूया चार ते पाच मिनिटासाठी. इथे मी मिक्सर जार घेतलाय. परतून घेतलेलं वाटण टाकूया. हे वाटण पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला फिरवूया. इथे मी भाजी बनवायला थोडी मोठी कढई घेतली आहे. कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये चार चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा टाकूया. जिरं छान असं फुलले तर इथे मी पेस्ट टाकताना गॅस कमी ठेवलाय. आता आपण ग्रेव्ही मिक्स करूया. इथे मी गॅस कमीच ठेवलेला आहे. तेल सुटेपर्यंत मिक्स करत राहायचं. आता आपण एक चमच लाल मिरची पावडर टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिक्स करूया. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेतलंय. आता आपण शिजवून घेतलेल्या भाज्या टाकूया आणि मिक्स करूया. हळद आणि मीठ पहिलेच टाकलेलं, त्यामुळे मी आता टाकलेलं नाही. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला भाजी कितपत रसेदार बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. आता आपण मिक्स करूया. यामध्ये एक चमच तीळ टाकूया. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही देखील ही भाजी नक्की बनवा. इथे आपली मस्त अशी bhogichibhaji बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.